नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे गाय गोठा अनुदान योजनेबद्दल. तर यामध्ये तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट्स इथे लागणार आहे, कशा प्रकारे अर्ज करायचा आहे, ऑनलाईन करायचा की ऑफलाईन, त्याचप्रमाणे कोणकोणते डॉक्युमेंट्स, त्यानंतर जे की तुम्हाला किती अनुदान योजनेच्या अंतर्गत मिळणार आहे, या सर्व विषयाबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर या योजनेचे जे काही मेन उद्दिष्ट आहे, राज्यातील नागरिकांना त्यांच्या जनावरांसाठी गाय गोठा बांधून देणे, त्याचप्रमाणे जे काही गाय असो म्हैस असो यांचे संरक्षण होणे, जे की या योजनेचे मेन उद्दिष्ट आहे. जनावरांना ऊन, वारा, पाऊस, थंडी याच्यापासून जे काही संरक्षण करणे, यासाठी जे काही गाय गोठा जे काही या योजनेच्या अंतर्गत त्यांना अनुदान इथं देण्यात येते जे काही बांधकामासाठी. त्याचप्रमाणे जे काही पशुपालन तसेच शेतकऱ्यांना पशुपालनासाठी जे काही प्रोत्साहनपर देणे यासाठी सुद्धा या योजनेचा मेन उद्दिष्ट आहे. तर हे जे काही योजना आता सुरू झालेली आहे, तर यामध्ये कोणते व्यक्ती यासाठी अर्ज करू शकतात, त्यानंतर कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत ते सुद्धा पाहणार आहे. जे की इथं शेतकरी व पशुपालक यासाठी जे काही लाभार्थी आहेत यासाठी लवकरात लवकर जर तुम्ही जर अर्ज केलेला नसेल तर करून घ्यायचं आहे. तर यामध्ये जे काही तुम्हाला आर्थिक अनुदान देते, तर यामध्ये जे की आता गायगोठा अनुदान यामध्ये तुम्हाला 77,000 रुपये जे की अर्थसहाय्य या योजनेच्या अंतर्गत इथं देण्यात येते. तर यामध्ये महाराष्ट्र शासनाच्या नियोजन विभागाद्वारे गाई म्हशी गोठा अनुदान योजना जिथे राबवण्यात येते. त्यानंतर लाभार्थ्याची राशी लाभार्थ्याच्या बँक खात्यामध्ये जे की याची जे काही अनुदानाची रक्कम आहे, जे की गाय गोठ्याचे जे काही तुम्हाला अनुदान मिळेल हे तुमच्या खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून इथं डायरेक्टली जमा करण्यात येईल. तर ज्या कोणी लाभार्थी आहेत तर अशा लाभार्थ्यांनी सर्वात पहिले जे की तुम्ही फॉर्म भरता वेळेस चेक करून घ्या की तुम्ही तुमच्या बँक पासबुकला डीबीटी लिंक आहे की नाही, म्हणजे तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक आहे की नाही. जर आधार लिंक नसेल तर तुम्हाला पुढे चालून अडचण येईल, त्यासाठी चेक करून घ्या डीबीटी लिंक आहे की नाही. तर त्यामध्ये जे की यामध्ये आता जनावरांचा गोठा बांधण्याकरिता 2 ते 6 करिता अनुदान जे की तुम्हाला इथं मिळणार आहे. मंजुरी जे काही रक्कम आहे छत, त्यानंतर छतसह, तर यामध्ये जे काही टोटल इथं तुम्हाला अमाऊंट जे आहे तर मनुष्य किती यामध्ये वर्क करू शकतात, त्यानंतर याचे जे काही अनुदान यामध्ये ठरवले जाते. तर त्याची PDF सुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. ते जर व्हिडिओ तुम्ही बघितलेला नसेल तर लवकरात लवकर बघून घ्या. तर इथं कोणकोणते डॉक्युमेंट्स तुम्हाला इथं लागणार आहे, अनुसूचित यामध्ये कोणकोणत्या जातीचा समावेश आहे, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, भटकत्या जमाती, त्याचप्रमाणे भटकत्या विमुक्त जाती, दारिद्र्य रेषेखालील व इतर यासाठी महिलांना प्राधान्य इथं मिळणार आहे. शारीरिक जर अपंग वगैरे जर असेल तर अशांना प्रोत्साहन म्हणजे पहिले देण्यात येते. त्याचप्रमाणे आता यासाठी जे काही तुम्हाला आवश्यक यामध्ये कागदपत्र इथे लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला आता जे काही भरपूर योजना नवीन सुद्धा सुरू झालेल्या आहेत तर त्या योजनेबद्दल सर्व व्हिडिओज आपल्या चॅनलला अपलोड केलेले आहेत. तर त्यामध्ये टर्म अँड कंडिशन, त्यानंतर आता आवश्यक कागदपत्रे बघून घेऊया आपण. यामध्ये आधार कार्ड लागणार आहे, रहिवासी दाखला लागणार आहे, जातीचा दाखला, तुमचं कास्ट सर्टिफिकेट, त्यानंतर जनावरांची वोटिंग दाखला जे की तुम्हाला लागणार आहे, जे की त्यांच्याकडे असेलच, कुटुंबाचा मनरेगा ओळखपत्र जे की जॉब कार्ड म्हणतो आपण त्याला. तर जॉब कार्ड कशा प्रकारे काढायचं यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर लगेच पहा, घर बसल्या तुम्ही तुमचं जे काही जॉब कार्ड आहे ते काढू शकता. बँकेचा तपशील जे की बँकेचं पासबुक तुम्हाला या योजनेच्या अंतर्गत इथं लागणार आहे. त्यानंतर ग्रामपंचायतचे प्राधान्य जे की शिफारस पत्र जे की ग्रामपंचायतच्या माध्यमातून तुम्हाला मिळते. मोबाईल नंबर, ईमेल ID, त्यानंतर पासपोर्ट फोटो इथे लागणार आहे, स्वयं घोषणापत्र. तर हा जो अर्ज आहे तर आता कुठे भरायचा आहे, तर तुम्ही तुमच्या ग्रामपंचायतकडे हा जो अर्ज आहे ते तुम्हाला जे काही तुम्हाला डॉक्युमेंट सांगितलेले आहे ते टोटल डॉक्युमेंट्स तुम्हाला तिथं नेऊन द्यायचे आहेत. व तुम्ही जे गाय गोठा या अनुदानामध्ये जसे की पात्र ठराल तर तुम्हाला ईमेलच्या द्वारे कळवण्यात येईल. त्यानंतर याचे जे काही पैसे आहेत ते तुमच्या खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून इथं जमा करण्यात येईल. तर फक्त जे की यामध्ये जे काही भरपूर काही अटी आहेत त्यामध्ये जो काही तुम्ही लाभार्थी आहे ते महाराष्ट्राचा रहिवासी असला तरच त्यांना लाभ देण्यात येईल. महाराष्ट्राच्या जर बाहेर असेल तर तुम्हाला इथे लाभ दिला जाणार नाही. एका कुटुंबातील एकाच व्यक्तीला या योजनेचा लाभ इथं मिळणार आहे. त्यानंतर गाय गोठा जे काही अर्जाकरिता कमीत कमी 2 ते 6 गुरु असणे म्हणजे ढोरं असणे आवश्यक आहे. 2 किंवा 6 असेल तरच त्यांना मिळणार आहे. त्यानंतर येतं त्यांना पशुपालनाचे पालन असणे आवश्यक आहे. त्यानंतर अर्जदारांना वैयक्तिक क्षेत्रामध्ये 20 ते 50 अधिक जे काही फळ किंवा वृक्षवाढ लागवड तसेच जे काही सार्वजनिक कामानुसार मंजूर किमान 100 दिवस करणे आवश्यक आहे. जे की तुम्हाला यामध्ये दिलेलं आहे की जे काही 2च्या वरती जर तुम्हाला ढोर असेल तरच यामध्ये तुम्ही पात्र शकणार आहे व अशांनाच गाय जे काही गायगोठा अनुदान इथं त्यांना दिले जाते. जे की जनावरांचा पाऊस, थंडी, वारापासून संरक्षण याकरिता, त्यानंतर पशुपालनाच्या बद्दल जे काही प्रोत्साहनपर निर्माण होऊन त्यांना चालना मिळास यासाठी या योजनेचा लाभ इथं त्यांना देण्यात येते. जर तुम्हाला या योजनेसाठी जर अर्ज केलेला नसेल तर लवकरात लवकर करून घ्या. काम जे काही तुम्हाला इथं स्टेप बाय स्टेप काम सुरू करण्याचे जे काही फोटो तुम्हाला इथे लागणार आहे, काम चालू असतानाचे, काम पूर्ण झाल्याच्या नंतरचे, तेव्हाच तुमचे जे काही पैसे आहेत ते तुमच्या खात्यामध्ये इथं ट्रान्सफर करण्यात येईल. तर जर तुम्ही चुकीच्या पद्धतीने जर तुम्ही फोटो जर काढलेले नसेल किंवा तुम्ही पहिले कामच करून ठेवलेलं आहे तर अशामुळे तुम्हाला पैसे सुद्धा मिळणार नाही. जे काही प्रोसेस असते त्या प्रोसेसनुसारच तुम्हाला हे जे फॉर्म आहे त्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट्स दिल्यानंतरच तुमच्या खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत तिथं जमा होतील. जर तुम्हाला याबद्दल जर अधिक माहिती पाहिजे असेल, फॉर्म कशा प्रकारे भरायचे आहे, डॉक्युमेंट्स क्लिअर, त्यानंतर A to Z माहिती जर पाहिजे असेल तर आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. Thank you.